नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच Tikkar Marathi S S C and Railway Exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि तुम्हाला अत्यंत आनंद होणारी अशी न्यूज, अशी अपडेट मी घेऊन आलेली आहे. ही अपडेट याचा जी आर दोन दिवसाआधीच आलेला आहे, त्याचं पूर्ण कन्फर्मेशन घेतल्यानंतरच आपण व्हिडिओ आणतो. सो तुम्ही ज्या पदाची वाट बघत होते रेल्वेमध्ये, ज्यांना रेल्वेमध्ये आपलं करिअर करायचं, आपलं स्वप्न पूर्ण करायचंय, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे की R R B Group D level वनच्या जागा निघालेल्या आहे. तब्बल वॅकन्सी जी तुमची आहे ती बत्तीस हजार प्लस पदांसाठीची तुमची ही भरती आलेली आहे. आणि असा अंदाज असेल की बघा नंतर ना ह्या भरत्या वाढून जातात, जसं की तुम्हाला पण माहिती आहे, मलाही माहिती आहे. आता जरी बत्तीस हजार प्लस सांगितलेले आहे, पण जोपर्यंत तुम्ही फॉर्म फिल करणार किंवा तोपर्यंत तोपर्यंत हे कदाचित चाळीस हजार प्लस सुद्धा जाण्याची शक्यता आहे. तर ह्या ज्या वॅकन्सीज आहे ग्रुप डी मधल्या वॅकन्सीज आहे, लेवल फर्स्टच्या वॅकन्सीज आहे, त्याच्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. लेवल फर्स्टच्या वॅकन्सी ग्रुप डी मध्ये आर आर बीच्या बत्तीस हजार प्लस जागा निघालेल्या आहेत. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी I T I केलेला नाहीये त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. आतापर्यंत काय वाटत होतं की बारावी बेसवर येणार किंवा ज्यांचा I T I झालेला आहे त्यांच्यासाठीच येणार, असा काहीतरी क्रायटेरिया तुमचा येऊ शकतो. बट तसं न होता तुम्हाला I T I अनिवार्य नाहीये, म्हणजे फक्त फक्त तुम्ही दहावी झालेला असावा बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नकोय. फक्त तुम्ही जर दहावी असाल, I T I ची काही गरज नाही, काहीच नाही, फक्त दहावीच्या बेसवर एवढे पदांसाठीची भरती निघालेली आहे. सो आपल्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी खूप मस्त छान चान्स आहे, तुम्ही सगळ्यांनी अप्लाय करायचंच आहे. ह्या फॉर्म भरण्याची डेट काय हे सर्व आता जाणून घेणार आहोत. या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचंच आहे, व्हिडिओला लाईकही करायचं आहे आणि आपल्या इतर सर्व ग्रुपमध्ये सगळ्या फ्रेंडकडे व्हिडिओला पटापट शेअर करून टाकायचं आहे. बघा आता ही जी ओपनिंग डेट आहे ग्रुप डी ची, लेवल वन ची, ही मी तुम्हाला सांगते आहे, ठीक आहे. ग्रुप डी चे जे लेवल, आता ह्याचा मी एक डिटेल व्हिडिओ पुढे परत घेऊन येणार आहे, बट अपडेट आहे. आता तुम्हाला फॉर्म फिल कधी करायचे आहे, काय आहे, ह्याच्यासाठी मी पटापट अपडेट घेऊन आलेली आहे. बट ह्याच्यामध्ये काय काय पोस्ट आहे, यांच्या तुमच्या पोस्ट पण आहे आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या गावामध्ये ही भरती आहे याचा एक पूर्ण मोठा आणि डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊनच येणार आहे. पहिले तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून घ्या, सगळ्या विद्यार्थी मित्रांना कळलं पाहिजे की आपली आता आपली वेळ आलेली आहे, वॅकेन्सी खूप मोठी आलेली आहे आणि अजूनही ती मोठी होण्याची शक्यता आहे, ठीक आहे. तर बघा ह्या फॉर्मची जी डेट आहे, ओपनिंग डेट जी आहे ती तेवीस एक दोन हजार पंचवीस, म्हणजे फॉर्म फिल करण्याची डेट लांब आहे अजून दोन दिवसांआधीच तुमचं हे जी आर पडलेलं आहे. सो आपण लगेचच्या लगेच घेऊन आलेलो आहोत तेवीस तारखेला, म्हणजे ह्या ह्या महिन्याच्या आता तुमची आता सुरुवात झालेली आहे महिन्याला, बट तेवीस तारखेला तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहे आणि क्लोजिंग डेट तुमची बावीस फेब्रुवारी असणार आहे. म्हणजे तब्बल तुम्हाला एक महिन्याचा कालावधी मिळतो इथे फॉर्म फिल करण्यासाठी. पहिले जाणून घ्यायचं आहे की फॉर्म फिलिंगची प्रक्रिया कशी होणार आहे, त्याच्यानंतर याची फीज काय असणार आहे हे पण जाणून घेणार आहोत. सो हे नोट डाऊन करून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्यात मोठी वॅकन्सी आली आहे, ज्याची पात्रता फक्त दहावी पास हवी, फक्त दहावी पास वर आलेली, बाकी बारावीला पण नाही.
दहावी पास आहे, I T I नाही आहे तरीही चालणार आहे, तरीही तुम्ही रेल्वेमध्ये करिअर बनवू शकता. त्याचं वेतन किती असतं हे तुम्हाला माहितीच आहे, सांगण्याची जास्त गरज नाहीये. पण तीस हजार प्लसच तुम्हाला स्टार्टिंगलाच याचं वेतन आहे, याची सॅलरी आहे आणि नंतर ती वाढते सुद्धा. आणि रेल्वेमधल्या सुखसुविधा तो तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, तर जी क्लोजिंग डेट आहे ती आहे बावीस दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्यापर्यंत तुमचे फॉर्म फिलिंगची डेट असणार आहे. टोटल वॅकन्सी जी आहे ती मी तुम्हाला सांगितले आहे बत्तीस हजार प्लस. ठीक आहे, बत्तीस हजार प्लस आहे. पण तुमची पूर्ण फॉर्म फिलिंगची प्रक्रिया जी आहे ही होईपर्यंत अजून थोड्या दिवसांमध्ये कदाचित ही वाढू शकते, चाळीस हजार प्लस सुद्धा जाऊ शकते, सांगता नाही येत आपल्याला. आणि ही आहे ग्रुप डी ची लेवल वन ची, ग्रुप डी लेवल वन ची पोस्ट आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काय काय पोस्ट आहेत ह्या पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणारच आहे. ओके, व्हिडिओला फक्त बघू नका, व्हिडिओला लाईकही करायचं आहे. ठीक आहे, ग्रुप डी ची वॅकेन्सी आहे बत्तीस हजार प्लस. ठीक आहे, लेवल वन आहे. क्वालिफिकेशन जे की मी तुम्हाला पहिल्यापासूनच सांगते व्हिडिओच्या सुरुवातीपासून, फक्त tenth pass, I T I ची गरज नाही. ठीक आहे, आता त्यांनी जे I T I compulsory केलं होतं बारावीच्या मुलांना की बारावी आणि I T I पाहिजे आम्हाला रेल्वेसाठी, ते काढून टाकलेली अट. फक्त दहावी, फक्त दहावी असाल तरी तुमच्या जे काही विद्यार्थी मित्र आहेत ज्यांना बेरोजगार आहात बाबा, काहीच नाही करत आहे, त्यांचा ठप्पा पुसून काढण्यासाठीची ही वॅकन्सी आलेली आहे असंच समजून चला. कारण ह्यामध्ये तुम्ही जबरदस्त पास होऊ शकता. तुमचं सायन्स करेक्ट आहे, महाराष्ट्रातील मुलांचं जी के सायन्स थोडंसं असतं, थेरॉटिकल आहे, तर ते करू शकतात. सो तुम्ही करू शकता, तुम्ही इथं व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, I T आयची गरज नाही, दहावी पास झालेले आहात. याच्यानंतर तुम्ही क्लासेस लावू शकतात, आपले काही व्हिडिओ आहे, लेक्चर आहे ते बघू शकतात. ठीक आहे, बुक कोणते घ्यायचे हेही तुम्हाला डिटेल सांगणारच आहे. त्यानंतर पार्ट येतो फीचा. तर आर आर बी साठीची जी फी आहे, जी आत्ताची वॅकन्सी आहे यासाठी जी फी आहे ती ओपन कॅटेगरीसाठी किती आहे, पाचशे. ठीक आहे, ओपन कॅटेगरीसाठी किती फी आहे, पाचशे रुपये फी आहे. आणि for S C S T जे अदर कास्ट आहे त्याच्यासाठी आहे अडीचशे रुपये फी. ठीक आहे, आता ही जी फी आहे ती रिफंडेबल आहे. ठीक आहे, रिफंडेबल म्हणजे जर तुम्ही पास झालात, ठीक आहे, तुम्ही पास झालेला आहात, पेपर पास झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये फक्त एकच पेपर होणार आहे तुमचा, सीबीटी फर्स्ट ओनली. फक्त एक्झाम जी असणार आहे नोट करून घ्या रे तुम्ही. ठीक आहे, विसरून झाल्यानंतर एक्झाम तुमची एकच होणार आहे, ओनली वन एक्झाम, फक्त सीबीटी फर्स्टच होणार आहे तुमची. म्हणजे हे खूपच सोन्याहून पिवळं असं म्हटलं, सुवर्ण संधी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर तुमचा एकाच एक्झाम मध्ये सगळं आवरून जाईल, एकाच एक्झाम मध्ये पासही होऊन जाणार, लागूनही जाणार आणि सगळंच छान होणार आहे. आणि फी सुद्धा रिटर्न येऊन जाणार, जे पाचशे रुपये ओपन वाल्यांसाठी आहे, तुम्ही पास असाल तर तुम्हाला रिटर्न आहे अडीचशे रुपये, बाकी अदर सगळे ज्या कास्ट आहे त्याच्यासाठी, त्याच्यात तुम्ही पास झाल्या तर फी रिटर्न. ठीक आहे.
नंतर सांगितलेलं आहे एज लिमिट. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठं तुम्ही आनंदाची गोष्ट म्हणजे ही भरती जी आली ना ती खूपच आनंदाचीच आहे खरं तर. एकतर एज्युकेशन जास्त नाहीये, त्याच्यानंतर फीचं एवढं टेन्शन नाही, तुम्ही पास होणारच आहात. ठीक आहे, फी तुम्हाला रिटर्न येणारच आहे. त्याच्यानंतर जी एज लिमिट आहे ती आहे अठरा ते छत्तीस इयर फक्त ओपन साठी. बघा आता विचार करा, तब्बल तीन वर्ष वाढवले त्यांनी, तेहतीस वर्ष एज होता आतापर्यंत ओपन साठी, आतापर्यंत तेहतीस वर्ष एज लिमिट होतं. आता ते तब्बल त्यांनी तीन वर्ष वाढवून छत्तीस केलं. मग तुम्ही ओबीसीचा जर विचार केला, जे ओबीसी असतात बघा, ओबीसी कास्टवाल्यांना तुम्ही छत्तीस मध्ये तीन वाढवा, किती होतील एकोणचाळीस वर्षाचे, बरोबर की नाही, एकोणचाळीस वर्षाचे. आणि जर अदर कास्ट तुम्ही एस सी एस टीचा विचार केला तर ह्याच्यामध्ये अजून तीन वाढवले तर एक्केचाळीस वर्ष. ओके, यामध्ये दोन जर तुम्ही वर्ष वाढवले तर एक्केचाळीस वर्षामध्ये येऊन जाणार. म्हणजे अदर कास्टवाले चाळीस एक्केचाळीस नंतर पण फॉर्म भरू शकताय आणि ओबीसी वाल्यांना एकोणचाळीस वर्ष वयाचा काय रिलॅक्सेशन आहे, एकोणचाळीस वर्षाचे असाल तरी पण फॉर्म भरू शकताय. आणि अदर जे आहे ते एक्केचाळीस बेचाळीस वर्षापर्यंत जरी गेले, चाळीसच्या प्लस जरी असले ते तरी सुद्धा ते फॉर्म भरू शकतात. आता ह्याच्यामध्ये एक ह्याची गोष्ट आहे की ह्याच्यात दोन त्यांनी वाढवून दिलेले आहेत किंवा तीन वाढवून दिलेले आहेत, हे आपल्याला बघावं लागणार आहे. बट मी जसं बघितलंय तर अदर कास्टवाल्यांना त्यांनी फोर्टी वन एजचं लिमिट केलेलं आहे वाटतं. हम्म ठीक आहे, म्हणजे दोन वर्ष ओबीसी मध्ये दोन वर्ष वाढवायचे आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही अदर कास्ट मध्ये असाल तर तुम्ही फोर्टी वन चे असाल तरी पण तुम्ही हे फॉर्म फिल करू शकतात. ओबीसी वाले थर्टी नाईन एज मध्ये करू शकतात. आणि ओपन वाल्यांसाठी पहिल्यांदाच हे असं आलेलं आहे की ओपन वाले जे आहेत, जे स्टुडंट आहेत, ठीक आहे, तर त्यांना थर्टी सिक्स पर्यंत एज लिमिट दिलेलं आहे. तर घाबरण्याचं काही कारणच नाहीये किंवा आमचं वय गेलं आता आम्ही नाही फॉर्म भरू शकत असंही तुम्ही म्हणू शकत नाही, कारण ह्या बॉक्सकडे बघायचंय थर्टी सिक्स इयर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर ओपन वाल्यांना तर ही खरंच खूपच सुवर्ण संधी आहे, कारण एज लिमिट आपल्याला इतकी नाही मिळत. ओपन वाल्यांना थर्टी थ्री पर्यंतच एज लिमिट असते, पण ह्याच्यामध्ये त्यांनी तब्बल तीन वर्ष वाढवून थर्टी सिक्स करून दिलेली आहे. तर ह्या फॉर्मची वाट बघणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी तर ही गुड न्यूज आहेच. आणि जे विचार करत होते की आमचं वय आता निघून गेलेलं आहे आणि आम्ही आता नाही फॉर्म भरू शकत, त्यांच्यासाठी सुद्धा ही गुड न्यूजच आहे. दहावी पास असले पाहिजे तुम्ही, दहावीची पात्रता तुमची असली पाहिजे, तुम्ही दहावी झालेले असाल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. दहावी बेसवर I T I नाहीये, दहावी बेसवर फॉर्म भरले जात आहे, त्याच पद्धतीचे तुमचे प्रश्न सुद्धा असणार आहे. सिलेबस कसा असणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणारच आहे, त्याचा डीप एक व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. सिलेबसमध्ये तुमचं general science, general awareness, G K, reasoning आणि मॅथ, इंग्लिश इथे नाहीये. ठीक आहे, हे सर्व मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या आपले जे व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये सांगणारच आहे. या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती ही होती की दहावीच्या बेसवरती तब्बल बत्तीस हजार प्लस जागेंवर भरती निघाली आहे, ती ही रेल्वेमध्ये ग्रुप डी मध्ये ही निघाली, जे पोलीस भरती नाही करू शकत आहे, मेडिकलमध्ये फिट नाही बसू शकत आहे, अशांसाठी गव्हर्नमेंट जॉब हवा तर त्यांच्यासाठी रेल्वे भरती ही सगळ्यात जास्त महत्त्वाची ठरणार आहे. जे पोलीस भरती नाही करू शकले काही कारणास्तव, रेल्वे भरतीमध्ये तुम्ही नक्कीच करू शकतात. रेल्वेच्या सुखसुविधाही खूप जास्त असतात.
एवढी छान वॅकन्सी आलेली आहे तर चान्स घालवायचा नाहीये. जसं की मी तुम्हाला सांगितलंय, तेवीस तारखेपासून फॉर्म फिल व्हायला सुरुवात होणार आहे. तेवीस तारीख तेवीस एक जानेवारी ते बावीस फेब्रुवारी पर्यंत तुमचे फॉर्म भरण्याची वेळ असणार आहे. तर आता काय करायचं आहे, फॉर्म भरण्याला जे डॉक्युमेंट लागतात ते सगळे तुम्ही एकत्र करून ठेवा. ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये अजून या भरतीबद्दलच्या डिटेल पोस्ट आणि कुठल्या कुठल्या सिटीमध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये ही भरती होत आहे हे पण आपण बघणार आहोत. ठीक आहे, कोणत्या कोणत्या गावाचे मुलं आहेत, काय आहे हे सर्व आपण इथे बघणार आहोत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.